नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एकदम कुरकुरीत अशी शेव बनवणार आहे. तर इथं मी 2 कप बेसन घेणार आहे. तर बेसन चाळून घ्यायचे. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1/4 कप. तर इथं मी लसण मीठ टाकणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवणार आहे थोड्या वेळ. तर साहित्य टाकून घ्यायचे. हळद टाकायची अर्धा चमचा, लाल तिखट मी चाळून घेतलेलं आहे सुजीच्या चाळणीनं 1 चमचा भरून. सर्व मसाले मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेणार आहे. 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे, ती पण चाळून घ्यायचे. 1 चमचा जिरे पावडर घेतलेला आहे, ती पण चाळून घ्यायचे. सर्व मिक्स करून घ्यायचे. पोहेचे 4 ते 5 चमचे मी गरम तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या पिठामध्ये हाताने मिक्स करून घ्यायचे. तर आता मी ते लसण मीठ घेतलेलं आहे, तर एका चाळणीनं चाळून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे, जास्त घट्ट मळायचं नाही, कारण मी एकदम बारीक शेव बनवणार आहे. यासाठी सर्व साहित्य चाळून घेतलेलं आहे आणि पीठ थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी पीठ तयार केलेलं आहे, बघू शकता. तर इथे मी प्लेट वापरणार आहे, ते सर्वात लहान प्लेट घेतलेली आहे मी. ही आता थोडंसं तेल लावून शेवग्यामध्ये लावून घ्यायची. थोडंसं तेल लावायचे शेवग्याला मधून पण. तर आता शेवग्यामध्ये पीठ भरून घ्यायचे. गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर गॅस कमीच ठेवायचा शेव बनवत असताना, कारण तेलाची वाफ पोळते हाताला, त्यामुळं मी थोडंसं कमी गॅसवरच शेव बनवत असते. तर तुम्ही जेवढं तेल ठेवताल तेवढी शेव पसर होते, त्यासाठी थोडंसं तेल टाकायचे आणि बारीक बारीक शेवचे येडे बनवून घ्यायचे, जास्त मोठे पण बनवायचे नाहीत.
आणि खालचा भाग तळल्यावर वरचा भाग असं पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी एकदम छान अशी शेव तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने शेव बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व शेव बनवून घेणार आहे. तयार झालेली आहे, बघू शकता. तर सर्व शेव माझी तयार झालेली आहे. थोडीशी थंड झाल्यावर एका डब्यामध्ये भरून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.